नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत मंचाव सूप. त्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक चिरून गाजर, कांदा, कांद्याची पात, लसूण, आलं, कापलेली मिरची हिरवी आणि कोथिंबीर. तर आता आपण पॅन गरम करून घेऊया आणि यामध्ये आपण कांदा परतून घेऊया. आता मी कांदा परतवायला घेतला आहे. यानंतर आपण बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया आणि यानंतर आपण घेऊया आलं, तेही मी किसून घेतलेलं आहे, तेही आपण घालून घेऊया आणि छान सर्व हलवून घ्यायचं आहे आपल्याला. असं मस्त परतून घेतलं की मग आपण बाकीचं सामान टाकूया. आता आपलं छान परतून होत आहे. आता आपण बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरून घेतलेले दोन तीन बीन्स यामध्ये घातलेले आहे आणि एक आपण गाजर कट करून घेतलेला आहे ते घालून घेतले आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतले. आता सर्व छान आपण परतून घेऊया पहिलं, म्हणजे भाज्या आपल्या छान अशा टेस्टी लागतील. आता यानंतर एक चमचा आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. आणि यानंतर आपण हे परत व्यवस्थित परतून घेऊया आणि एक चमचा आपल्याला तिखटवाला टोमॅटो सॉस घालायचा आहे, तोही आपण घालून घेऊया. आणि मस्त आता हे छान आधी परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिरी पावडर घालायची आहे आपल्याला यामध्ये. एक छान अशी तिखट टेस्ट आणि थोडंसं असं झणकेबाज आपलं सूप झालं पाहिजे. आता आपल्याला याच्यात एक ते दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यात घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर, तर ते आपण वाटीमध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. गुठळी वगैरे झाली नाही पाहिजे. पाहू शकता तुम्ही, मी बाउलमध्ये मस्त मिक्स करून घेतले. यामुळे आपल्या सॉसला एक असा घट्टसरपणा येतो.
छान मिक्स झालं आहे. आता हे आपण ओतून घेऊया. मस्त बघा भाज्याही आपल्या चांगल्या उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं. आता याला छान उकळी येऊ द्या. यामध्ये आपण घालून घेऊया कोथिंबीर आणि कांद्याची चिरलेली पात आणि छान याला आता उकळी काढा. पाहू शकता तुम्ही घरच्या घरी एकदम टेस्टी असं सूप आपलं बनत आहे. यावर तुम्ही फ्राय केलेले नूडल्स असेल तर तेही वापरू शकता खाताना, सूप पिताना, किंवा तुमच्याकडे घरी शेव असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. आणि सर्दीच्या दिवसात असंही हे सूप पिलं तरी खूप टेस्टी आणि छान वाटतं. तर मग नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे रोज नवनवीन व्हिडिओ असेच पाहत राहा. तर पहा आता आपलं छान असं सूप हे रेडी झालेलं आहे. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण हे ट्राय करूया. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. खूप चविष्ट असं हे सूप बनतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.